गुड मॉर्निंग मित्र आणि मैत्रिणींनो. तर इथे माझी सकाळ सकाळी एक्सरसाइज चालू आहे. तर घाम तुम्ही बघू शकताय एक्सरसाइज केल्यानंतर. ही चालली आहे माझी सकाळची चहा गूळ टाकून. गुळाची पीत असते, साखरेची नाही. इथे लावला आहे कुकर आणि ही केली माझी तुपाची चपाती. पावसाळा लागलाय, कधी पाऊस येतो कधी येत नाही, कधी एवढं ऊन. मम्मा हे माझे पतिदेव टी व्ही चालू असतानाही मोबाईल घेऊन बसलेले आहेत, मोबाईल बघत. काय ग, काय झालं तुला? रीलमध्ये घेतलं नाही म्हणून रागावली तू? <laughs> मी ना तिच्या पप्पाबरोबर रील काढली, दोन तीन रीलमध्ये तिला घेतलं आणि आता तिच्या घेतलं नाही म्हणून ती रागावून इथे पडली. <laughs> आता तू तू रागावली होतीस ना? आम्ही ऑर्डर केलेलं आदिवासी हेअर ऑइल जे आहे ते आठ दहा दिवसानंतर आलं आहे. हे देतोय आम्ही आमचं कॅश, जे डिलिव्हरी बॉय बाहेर उभे आहेत. कसं आलं ऑइल बघू बिट्टू. आण ग ओला. डिंग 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 डिंग. बिट्टू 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 डिंग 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 कर. डिंग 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 डिंग. चलो सीझर आण त्यापेक्षा.
दाखव इकडे. देश क्रांती
बघ ना या मुलीनी, बघ बघ हिला दाखव रे. अरो
देश क्रांती प्युअर हेअर ऑइल आ गया.
देश क्रांती नाही रे बाबा, हे आदिवासी आहे ना.
आदि क्रांती.
त्यात क्रांती कुठेच नाही ना बेटा.
ते शांतीवालं तेल आहे, नक्की क्रांतीवालं. सीझर आण, दोन मिनिटात फोड.
आणतो.
बिना सीझरची तुझ्या ताकदची ऐशी तेशी होणार आहे ती.
शेवटी कैचीच आणली होती तर हाताने कशालाच फोडायचं. हिला चान्स पाहिजे फक्त नासोडा करायसाठी. ते बघा ब्रश घेतलाय आणि त्या सिरमच्या याला करत आहे ब्रश. ती स्वतः स्वतःचा ब्रश कधी करत नाही, जबरदस्तीने मी करून देते. पाणी कसं काय असणार आहे? हे काय तेल आहे ना? हा पाणी हे क्या धोका हो गया क्या हमारे साथ? हं? चला आता खोलून बघूया. पंधराशे रुपयाची एवढीशी बॉटल. हे जे तेल आहे ना असं जास्त घट्ट नाही आहे, एकदम पातळ पातळ आहे.
त्याचा वास तर ते जळलेलं राहतात ना सर्व, ते हे कढीपत्ता, भृंगराज, त्यासारखं वास येते. मेथी, मेथी जळलेल्यासारखं. आज मीनूची टपाल ड्युटी आहे, त्यामुळे मीनू आज लेट जात आहे, नाही तर सकाळीच निघून जात असते. तयारी चालू आहे ड्युटीवर जायची. जंगल की सिटी में मारो मनी डोले.
ही शांती डाबर आहे.
जगन से मन डोले. हिचं बघ किती मन डोलत आहे, डोलतच आहे नुसतं. इथे कोण आला?
कुठे भाजी दे.
भाजीवाली बाई आली का? अरे बापरे, भाजीवाली बाईनी एवढं मोठं जड खाली ठेवलं. ये कौन सी सब्जी? बाय बोलो. ये कौन सी सब्जी है? येलो सब्जी. येलो म्हणजे मँगो सब्जी. <laughs> पालक, मेथी. अरे
बाय.
बाय
बाय.
बाय भाजीवाली आंटी. संध्याकाळ झाली, आता आम्हाला जायचं आहे मार्केटमध्ये. संध्याकाळ म्हणजे पाच वाजलेले आहेत. आता मी थोडीशी तयारी केली, लिपस्टिक लावली आणि ऊन जे आहे ते भरपूर ऊन अजूनसुद्धा आहे. ते मी उन्हाला बघत होती की किती ऊन आहे, स्टॉल बांधायचा आहे की नाही. तर परवा आहे माझ्या मुलीचा बर्थडे, म्हणजे एकवीस तारखेला, फक्त तीन दिवस राहिले. तर तिथे शॉपिंग जे आहे ते करायची आहे, नाही तर नुसतं आमचं वेळेवरच असतं. म्हणजे उद्या बर्थडे आहे तर आदल्या दिवशी शॉपिंग असतं, पण आज असं झालं आहे की परवा बर्थडे आहे आणि आज शॉपिंगला जाते. स्टॉल घेतला कारण की ऊन भरपूर आहे बाहेर. नेहमी मुलांसाठी कपडे घ्यायचे असले, मुलगा किंवा मुलीसाठी, तर आम्ही दोघीच जातो. आज ते ड्युटीला गेले आहे, अजून आली नाही, त्यामुळे मी बिट्टूच्या पप्पासोबत सोबत शॉपिंग करायला आलो आम्ही दुकानामध्ये. दुकानामध्ये आम्हाला कपडे दाखवले, तर इथे काय आम्हाला फारसे काही पसंत आले नाही, एकदम नॉर्मल नॉर्मल असे होते. जर फ्रॉक पॅटर्न सोडून जर तुम्ही बघितले तर एकदम असे नॉर्मल कपडे होते. पण बर्थडे आहे म्हटल्यानंतर काहीतरी चांगलंच पाहिजे, म्हणून मी काहीतरी चांगलं शोधत होती. तर दोन तीन दुकानं आम्ही असं फिरलो, शेवटी आम्हाला चौथ्या दुकानात आहे जसा फ्रॉक पाहिजे तसा मिळाला. त्यानंतर आलो आम्ही डेकोरेशनचं सामान घ्यायला. बर्थडेसाठी जेही सामान लागते ते सर्व सामान घेतलं आणि निघालो आम्ही घरी जायला. मग थोडासा भाजीपाला पण घेतला, म्हणजे लसूण वगैरे घेतला आणि फ्रूट घेतले. फ्रूट घेतल्यानंतर परत पुढे आलो. त्यानंतर मला खूप भूक लागली, तर आम्ही एक एक वडापाव खाल्ला.
तिच्या नाही माझी आहे.
हॅपी बर्थडे, thank you बोल मम्माला.
Thank you.
किती मम्मी ले लेती.
तर माझे केस भरपूर इथे गळत आहेत, त्यामुळे मी जसं आदिवासी हेअर ऑइल आलं तसं काही कंट्रोल केलं नाही. म्हटलं चला आजपासूनच याला सुरुवात करूया. तर सात दिवस हे लगातार लावायचं, त्यानंतर शॅम्पूने वॉश करायचं असं तिथे सांगितलेलं आहे त्यांनी. एक झाकण ऑइल घ्यायचं आणि हळूहळू हळूहळू त्यांनी मालिश करायची आपल्या स्कॅल्पची, कारण माझे केस खूप गळत आहेत म्हणून मी आणल्या आणल्याबरोबरच लावायला लागली. पंधरा वीस मिनटं मस्त मी मालिश केली आणि पूर्ण स्कॅल्पला हळूहळू हळूहळू मी लावायला लागली तेल. हे ओव्हरनाईट ठेवणार, त्यानंतर सकाळी शॅम्पूने वॉश करणार. आता थोडा वेळ मी तुम्हाला दाखवते की माझे केस किती गळणार, म्हणजे सात आठ दिवसानंतर याचा काय रिझल्ट येईल ते पण तुम्हाला मी दाखवणार. तेल लावता लावताच माझे किती केस गळले आता तुम्ही बघा.